शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 11 जुलै 2025. प्रश्न क्रमांक 1. भारताचे शिक्षण मंत्री कोण आहेत? उत्तर, धर्मेंद्र प्रधान. प्रश्न क्रमांक 2. जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा केला जातो? उत्तर, 11 जुलै. प्रश्न क्रमांक 3. हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण किती टक्के असते? उत्तर, 21. प्रश्न क्रमांक 4. लोकबिरादरी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, गडचिरोली, हेमलकसा. प्रश्न क्रमांक 5. श्यामची आई या पुस्तकाचे लेखक कोण? उत्तर, साने गुरुजी. धन्यवाद.